ते म्हणजे दोन्ही भक्ताचा संवाद. आपल्याला चांगले वक्ते मिळतील, चांगले वक्त्याच्या मुखामधून आपल्याला कथा ऐकायची. चला.
श्रोते कोपती झने सैराट भरली राणे ओढिला एका जनार्दने काही मने स्मरेना.
हो. स्मरणा. गावा महाराज म्हणतात, ऐकणारे श्रोते मंडळी माझ्यावर रागवतील, म्हणताल की हे सैराट कसं फिरलंय, यानं रामाची कथा न सांगता गुरु माऊलीवर, जनार्दन माऊलीवर का वय लिहिल्या? तर ते जना गुरु आपलं गावबा महाराज म्हणतात, माझ्या गुरुची मला आठवण आली आणि माझ्या गुरुचे उपकार मी माझ्या मुखातून वर्णन करण्यासाठी या 4, 5, 10 वया जे लिहिल्या माझ्या गुरु माऊली लिहिलेल्या आहेत. वा
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे कार्तिकाया हनुमंत नंदीग्राम नाम षडाशी श्री पुरुषोत्तम अध्याया.
वा वा.
पुंडलिका विठ्ठल श्री
वर हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
ज्ञानदेव
पवन सुत हनुमान की जय.
हनुमान की जय.
दुर्गा माता.